नमस्कार, मी डॉक्टर विक्रम बाबुराव जोडगुद्री.
नमस्ते, मी मोनिका विक्रम जोडगुद्री.
आम्ही दोघांनी जनसेवेच्या उद्देशाने हलकर्णी येथे आमची छोटीशी शाखा जोडगुद्री दातांचा दवाखाना या नावाने सुरू करत आहोत. याचा उद्देश असा असणार आहे की इथून जे आपल्या ग्रामीण भागातून सर्वसामान्य जी जनता आहे ती छोट्या छोट्या प्रोसिजरसाठी गडहिंग्लजपर्यंत येऊन पोहोचू शकत नाही. बरेचशी त्याच्यासाठी कारणं आहेत, जसं की ट्रान्सपोर्ट आहे किंवा त्यांचा एक एक पूर्ण दिवस त्याच्यासाठी पूर्ण वेस्टेज जात होता. तो थोडासा त्यांचा कालावधी जो वाया जात होता तो कमी करण्यासाठी आम्ही इथे एक छोटीशी शाखा सुरू करतो. आणि सध्या माझं ऑलरेडी रनिंग क्लिनिक गडहिंग्लज येथे बसस्टँडच्या पाठीमागे आहे. पाठीमागच्या सात वर्षापासून आम्ही जनतेची सेवा करत आहोत. तरीसुद्धा जनतेच्या मागणीनुसार आणि इथल्या बऱ्याचशा लोकांचे अशी अपेक्षा होती की आपण इथे छोटीशी एक सेवा चालू करावी अशी लोकांची अपेक्षा होती. त्या उद्देशाने मी आम्ही इथं जसं हलकर्णी येथे आपली छोटीशी दुसरी शाखा चालू करून लोकांचं गैरसोयीचं जे प्रमाण होतं ते कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आता सध्या तरी सुरुवातीला आठवड्यातून विकली म्हणजे बुधवारी जो बाजार दिवस असतो हा आम्ही निवडलेला आहे आणि इतर दिवशी बाय अपॉइंटमेंट्स सकाळी किंवा संध्याकाळी असं पेशंटच्या सोयीनुसार बाय अपॉइंटमेंट्स घेऊन अपॉइंटमेंट्स मॅनेज करता येईल या उद्देशाने सुरुवात करत आहोत. त्यासाठी सगळ्यांनी याचा परिसरातील अ, परिसरातील रुग्णांनी याचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.
लाभ